अनेकांना सकाळी गडद पिवळ्या रंगाची लघवी होते आणि त्यांना वाटतं की काहीतरी गंभीर आहे की काय, पण घाबरून जाण्याचं काही कारण नाही. यामागे एक सोपं शास्त्रीय कारण आहे आणि तेच आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सकाळी लघवी गडद पिवळी असण्याचं सर्वात सामान्य आणि महत्त्वाचं कारण म्हणजे डिहायड्रेशन. आता तुम्ही म्हणाल, डिहायड्रेशन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शरीराला आवश्यक तेवढं पाणी न मिळणं. आता विचार करा, रात्री तुम्ही झोपता तेव्हा साधारणतः 7 ते 8 तास किंवा त्याहून अधिक काळ तुम्ही पाणी पित नाही. या काळात आपलं शरीर पाण्याविना असतं. आपलं शरीर खूप हुशार आहे. रात्री झोपेत असताना ते शरीरातील पाण्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करतं. विशेषतः आपली किडनी, जी रक्त शुद्ध करून लघवी तयार करते, ती पाण्याचा निचरा कमी करते आणि शरीरात पाणी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करते. यामुळे काय होतं तर सकाळी जी लघवी तयार होते ती अधिक कॉन्सन्ट्रेटेड असते, म्हणजेच त्यात पाण्याचा भाग कमी आणि युरोक्रोम नावाच्या पिगमेंटचा भाग जास्त असतो. हा युरोक्रोमच लघवीला पिवळा रंग देतो. त्यामुळे जेव्हा लघवी कॉन्सन्ट्रेटेड असते तेव्हा तिचा रंग गडद पिवळा दिसतो. असं समजा की कमी पाण्यात तुम्ही रंग मिसळला तर तो जास्त गडद दिसतो. तसंच काहीसं आपल्या शरीरात होतं. म्हणून सकाळी उठल्यावर होणारी गडद पिवळी लघवी हे तुम्ही रात्री पुरेसं पाणी पिलं नाही किंवा झोपेत शरीरात पाण्याचा वापर जास्त झाला याचं एक सामान्य लक्षण आहे. सकाळी गडद पिवळी लघवी येणं हे बहुतेकदा सामान्य असतं, पण लघवीचा रंग कसा असावा आणि कधी काळजी घ्यावी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. निरोगी व्यक्तीची लघवी साधारणतः फिकट पिवळी किंवा गवती रंगाची, स्ट्रॉ कलर आपण म्हणू शकतो, अशा रंगाची असते. ती रंगहीन नसावी, कारण त्यात युरोक्रोम असतोच. पण कधी काळजी घ्यावी? जर दिवसभर तुमची लघवी गडद पिवळी राहत असेल आणि तुम्ही पुरेसं पाणी पित असूनही त्यात बदल होत नसेल, लघवीला तीव्र आणि असह्य वास येत असेल, लघवीच्या रंगात अचानक खूप मोठा बदल झाला असेल, उदाहरणार्थ केशरी, तपकिरी, लालसर रंगाची लघवी होत असेल, Laghavi kartana jaljal होत असेल, वेदना होत असतील किंवा लघवीसोबत रक्त येत असेल, तुम्हाला थकवा, ताप, मळमळ किंवा पोटदुखीसारख्या इतर लक्षणं जाणवत असतील, अशा वेळी तुम्ही अजिबात उशीर न करता आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. कारण काही वेळा काही औषधं जसं की बी व्हिटॅमिनसारखी सप्लिमेंट्स किंवा काही गंभीर आरोग्य समस्या, उदाहरणार्थ लिव्हर किंवा किडनीच्या समस्या, तसेच पित्तदोषाचे आजार, यामुळेही लघवीचा रंग बदलू.